हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता. तर मी आज तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली एक नवीन रेसिपी. डिनरसाठी, लंचसाठी बनवू शकता तुम्ही. डिनर, लंच आणि डब्यासाठी बनवू शकता. तर ही भाजी सिम्पल आहे, तर कशी करायची बघूया. तर दोन मोठे बटाटे घेतलेत मी, कांदा घेतला एक बारीक चिरून, कोथिंबीर घेतले, मीठ घेतलं, आलं लसणाची पेस्ट, हळद घेतले आणि मिरची ठेचून घेतले आणि कढीपत्ता घेतला. एवढं साहित्य आपण घेतलं. जास्त मसाल्याचा यूज आपण नाही करणार आहे. ते सिम्पल बनवणार आहे, डब्यासाठी, डिनर लंचसाठी बनवू शकता, हे मुलांच्या डब्यांसाठी बनवू शकता. तर ही मी बनवली आहे भाजी. तर ही कशी झाली आहे, तर कसं करायचं हे पुढे आपण बघूया. चला, हे बघा तेल गरम झालं आहे. तर आता ह्या तेलामध्ये आपण टाकणार आहे ते कांदा. पहिला कांदा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता हे मी का टाकते नंतर, कारण की पहिला कढीपत्ता टाकल्यानंतर तेल खूप सगळीकडे उडतं, त्यासाठी मी पहिला कांदा टाकला, नंतर कढीपत्ता टाकला, म्हणजे तेल जास्त उडणार नाही त्यामुळे. तर मी असा आणि मग ठेचा टाकते त्याच्यामध्ये, बारीक ठेचून घेतली मिरची, आपण मिरची घालणार आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हळूहळू आपलं सगळं हे बघा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं बारीक गॅसवरती. आणि त्यानंतर मी पुढे बघा आलं लसणाची पेस्ट ॲड करते याच्यामध्ये. हे मी कमी कमी क्वांटिटीमध्ये आहे, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण तुम्ही बनवू शकता. तर हे मस्तपैकी मी डब्यासाठी बनवले भाजी, व्हेज बटाट्याची भाजी सिम्पल. आणि ह्याच्यानंतर मी हळद ॲड करते, ह्याच्यामध्ये हळद ॲड करते. सगळं आपलं पूर्ण फ्राय झाल्यानंतर हळद ॲड करून त्याला फ्राय करून घेते. बारीक गॅसवरती मी ठेवलं आहे, खूप मोठं नाही गॅस केलं आहे, तर मस्त असं. हे आता आणि ह्याच्यामध्ये आपण आता बटाटे ॲड करणार आहे. हे बघा, आणि बटाटे फ्राय करून घ्यायचे, हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. हे बघा बटाटे मी सगळे ॲड करून घेतले. हे बघा मस्तपैकी असं कलर आला आहे पिवळा आणि मस्तपैकी अशी भाजी रेडी झाली. तर ह्याच्यामध्ये भाजी पूर्ण झाल्यानंतर आत्ता मीठ ॲड करते मी, म्हणजे बटाट्याला ते खूप चांगल्या प्रकारे मीठ लागेल त्यासाठी. हे बघा आता मीठ मी ॲड करते, आधी मीठ ॲड नाही केलं, आता मीठ ॲड करते, म्हणजे पूर्ण बटाट्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारे लागेल त्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर मी ॲड करते. मस्तपैकी अशी रेडी झाली आपली भाजी बटाट्याची डब्यासाठी.
हे बघा, तुम्ही पण या प्रकारे डब्यासाठी भाजी बनवू शकता. या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बनवून झाल्यानंतर कमेंट करा कशी झालेली. तर लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. Bye bye. Like आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येते. सिम्पल ब्लॉग किंवा रेसिपी काही पण असू शकतं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. Bye, thank you, bye.